Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
कुणबी नोंदी बोगस आहेत वगैरे या प्रश्नावर आपण आत्ता जरी बोललो तरी किती कुणबी नोंदी निघल्या जात आहेत, कोणत्या जिल्ह्यात काय, याची आकडेवारी येते का? या कुणबी नोंदींवरती आक्षेप पण खूप मोठ्या प्रमाणात घेतला जातोय, कारण बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त नोंदी निघाल्यात, आमदार दबाव टाकून काढतायत असं पण सांगितलं जात आहे.
नाही, पहा, ही हा जो काही अपप्रचार आहे असं मला वाटतं. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये किती कुणबी नोंदी आहेत ह्याची आकडेवारी जर बघितली आजची, तर एकंदरीत अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी आहेत
हां हां हम्म, हम्म.
टोटल महाराष्ट्राचा विचार केला तर.
हम्म.
त्याच्यामध्ये नोंदीचा आपण विषय करतोय, प्रमाणपत्र किती निघाली तो गोष्ट वेगळी आहे.
हम्म, हम्म.
तर औरंगाबाद विभागामध्ये फक्त अठ्ठेचाळीस हजार नोंदी मिळालेल्या आहेत. अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजारापैकी सत्तेचाळीस हजार आठशे नोंदी मराठवाड्यामध्ये निघाल्या. अमरावती विभागामध्ये पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार नोंदी, नागपूर विभागामध्ये नऊ लाख चार हजार,
हे ओव्हरऑल आहेत आठ सगळ्या आत्ता आजपर्यंतच्या
कोकण विभागात हां आजपर्यंतची आज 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 अखेर म्हणजे ऑगस्ट अखेरची आकडेवारी माझ्याकडे आहे, ती मी सांगतो तुम्हाला.
हम्म. ऑगस्ट हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कोकण विभागामध्ये आठ लाख पंचवीस हजार, पुणे विभागात सात लाख दोन हजार, नाशिक विभागात आठ लाख सत्तावीस हजार नोंदी.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
ह्या मराठा मराठा ह्यांना नोंदी मिळाल्या म्हणजे प्रमाणपत्र मिळाले असंही गृहीत धरू, कारण ती एक नोंद सापडली तर त्याच्या आधारे कुटुंबाला मिळतं, ना जवळच्या नातेवाईकांना मिळतं.
कुटुंबाला मिळते पूर्ण.
त्याच्यामुळं ही संख्या प्रमाणपत्राची खूप असणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी फक्त नोंदीबद्दल बोलतोय.
हम्म. हम्म.
आणि शिंदे समिती नेमल्यानंतर प्रामुख्यानं मराठवाड्यातल्या नोंदी सापडल्या अठ्ठेचाळीस हजार, बरोबर आहे.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु त्याचबरोबर इतर विभागामध्ये किती नोंदी सापडल्या ह्याचा जर हिशोब केला आणि त्याच्या आधारे किती प्रमाणपत्र निघाले ह्याचा जर आपण थोडक्यात हिशोब केला तर मागच्या दोन वर्षामध्ये मराठवाडा विभागात दोन लाख एकोणचाळीस हजार प्रमाणपत्र दिली गेली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
याच काळामध्ये नाशिक विभागात तीन लाख पस्तीस हजार प्रमाणपत्र दिली गेली, पुणे विभागात एक लाख पन्नास हजार, त्यानंतर कोकण विभागात ऐंशी हजार. म्हणजे आज नोंदी सा सापडल्यात किंवा दबाव टाकून मग आम काय आमचा काय दबाव होता विदर्भामध्ये, नाशिकमध्ये आमचा काय दबाव आहे?
हम्म. हम्म.
नाशिकमध्ये नाशिक विभागात मग तीन लाख पस्तीस हजार प्रमाणपत्र निघाली नाही याच काळात.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे त्याचं विच हिशोब केला तर एक लाख प्रमाणपत्र मराठवाड्यापेक्षा जास्त आहे.
बरोबर.
म्हणजे फक्त दुर्दैवाने नोंदी कमी आहेत मराठवाड्यात, म्हणून आम्ही आग्रह करतोय की तुम्ही निजामाच्या गॅझेटियरमध्ये ज्या नोंदी आहेत त्याचेही कुठंतरी दखल घ्या.
हं, हं.
त्या नोंदीसुद्धा सरकारच्या रेकॉर्ड, जसं ब्रिटिशांच्या रेकॉर्डमध्ये महाराष्ट्रात, विदर्भात, कोकणात, नाशिक विभागात जशा नोंदी सापडल्या तसं हैदराबाद म्हणजे निजामाचं त्यावेळेस राज्य होतं म्हणून हैदराबाद गॅझेटियरच्या, आणि जसं तुम्ही इथं इंग्रजांचं घेतो तसं निजामाचं घ्या, एवढीच आमची मागणी होती, ती सरकारने मान्य केली.
हं. हं, हं, हं. हं, हं. तुम्ही आता ही आकडेवारी जी दाखवली, भुजबळ साहेब तुमच्याच पक्षाचे आहेत, ते मराठवाड्यातल्या नोंदींवर त्यांचा आक्षेप की खूप जास्त प्रमाणात काढल्या जात आहेत किंवा काही हाताने लिहिल्या जात आहेत. तुमची कधी भेट झाली पक्षाच्या बैठकीत वगैरे, काही सांगितलं त्यांना तुमच्या विभागात पण जास्त निघतायत?
नाही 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 अशी काही चर्चा झालेली नाही, आमची कधी चर्चा होत नसते, कारण पक्षाची बैठक ही वेगळ्या कारणासाठी असते, त्याच्यात काही असे वादविवादाचे मुद्दे येत नाहीत सहसा.
हं. हं, हं, हं.
परंतु आता भुजबळ साहेब येत आहेत, ते अनेक वेळेला येतात, ते बीडमध्ये त्यांच्या सभा होतात. परंतु या निमित्तानं मला एवढंच सांगायचं की मराठवाड्यामध्ये दोन लाख पस्तीस हजार प्रमाणपत्र आणि नाशिक विभागात तीन लाख पस्तीस हजार प्रमाणपत्र, म्हणजे नाशिक जिल्ह्यात काय आम्ही मराठवाड्यातले लोक येऊन प्रमाणपत्र काढतो का?
हं, हं. हं. म्हणजे बीडपेक्षा नोंदी त्यांच्याकडे जास्त निघतात.
जे जास्त निघतायत, कधीही जास्त निघतायत, तिकडं त्यांनी लक्ष द्यावं ना, तिकडं बघावं काय खाडाखोड झाली आहे.
हं.
मराठ म्हणजे बीड जिल्हा दुर्दैवाने जे काय आजचं राजकीय परिस्थिती, जाती जातीत भांडणं लावायचा प्रयत्न करतोय, होत आहेत तसं दर्शविलं जातंय, परंतु बीड जिल्ह्यामध्ये येऊन सभा घ्यायची ही फॅशन झाली आहे.
हं.
आता लक्ष्मण हाकेने तर मुक्कामच ठोकलाय बीड जिल्ह्यामध्ये, गावागावात चाललेत ते,
तुमच्या मतदारसंघात येतात.
आमच्या मतदारसंघात गेले, त्यांना फिरवलं जाते, ती सुपारी घेऊन काम करणारा माणूस आहे, ते फिरवलं जाते त्याला, तो जि त्याचा मालक जिथं सांगेल तिथं जात होतो.
कोण फिरवतं त्यांना?
कोण फिरवतात आता ते तुम्हाला त्याचा अभ्यास पाहिजे खरं म्हणजे, मी काही नाव घेणं उचित नाही, परंतु बीड जिल्ह्यातलेच काही राजकीय मंडळी त्यांना फिरवतात.